कोणीच नाही आजूबाजूला, आम्ही पुढे आलोय, ते सगळे मागे राहिले.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहोत भीमाशंकरला. तर आज आहे रामनवमी आणि त्याच निमित्ताने तिथे चाललो आहोत. आणि इथे हृदयला आली आहे झोप. झोपेत होता मगाशी, गाडीत बसून आम्ही कपडे घातलेत, लेट झाले आम्हाला ऑलरेडी. आणि आमच्या भीमाशंकर आमच्या गावापासून किती थर्टी थ्री किलोमीटर्स आहे फक्त. आणि मग आम्ही चाललोय आता. आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक सहावं ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर. तर I hope आम्ही टायमावर पोहोचू. तर तुम्हाला दोन्ही मंदिरही दाखवते मी आणि हृदय किती मजा करतो ते पण दाखवू आम्ही. येस, हाय. आणि इथे हृदयचे बाबा चालवत आहेत गाडी. हाय. आणि इथे आहे संचू आणि इथे आहे दीदी आणि सई आमची झोपली आहे. तर आम्ही आता सध्या एवढेच चाललो आहोत. तर गावातून बसेस ठेवल्या होत्या तीन. तर बरीच लोक म्हणजे आमचे फॅमिली वगैरे सगळे बसेसनेच गेलेत आणि बरेच लोक बसेसनेच जायला प्रिफर करतात. आणि पप्पा पण गेलेत बसनेच आणि आई नाही आल्यात, आईंना थोडं बरं नाही वाटत आहे. तर आम्ही चाललो आहोत. तुम्ही कधी गेलात तिथे तर नक्की भेट द्या मंदिराला. तर हो हो हो. आणि आमचं हृदय खूप हॅपी आहे, एक्साइटेड आहे. हो हो हो.
कॉमेडी.
आम्ही काय काय मजा करतो आज तुम्हाला नक्की दाखवतो. Yes, stay tuned. Bye bye. भीमाशंकरचं जे प्राचीन मंदिर आहे ना, तर त्याच्या बाजूला श्रीरामांचंही एक मंदिर आहे. तुम्ही कधी गेला असाल तर बघितलं असेल तुम्ही. तर ह्या मंदिराची स्थापना श्रीराम म्हाळुंगे म्हणजेच आमच्या गावाने केलेली आहे. तर तुम्ही गेलात तर नक्की भेट द्या तिथे. तिथे मोठा आज राम जन्मोत्सव असणार आहे. बारा वाजता आहे आणि आम्हाला आता पावणे अकरा वाजलेत. तर I hope आम्ही टायमावर पोहोचू. आणि मस्त आहे, छान आहे बघायला खूप. ऊन पण मस्त कडक आहे आणि <laughs> जायला पण छान वाटतंय.
आणि जाता जाता रस्त्यात आमची भेट झाली मंकीज बरोबर. आणि हे बघा मम्मी आणि बेबी किती गोड आहेत.
तर आम्ही पोहोचलो आहोत आता भीमाशंकरला आणि हे बघा, हाय.
जो रूट आहे ना हा टेम्पररी रूट आहे म्हणजे खाली जायला.
हा,
आणि तुम्ही या साईडला बघू शकता इथे बांधकाम चालू आहे एकदम मस्त.
तर इथे बांधकाम चालू आहे मेन जो जिथून जायचा रूट होता तिथून, तर साईडने दुसरा रूट आहे तिथून चाललोय आम्ही. आणि मस्त वाटतं, हिरवळ आहे खूप आणि दुकानं आहेत सगळी आजूबाजूला, तुम्हाला दाखवते.
तर पोहोचल्या पोहोचल्या सर्वात आधी आम्ही भीमाशंकरच्या मुख्य मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. आतमध्ये शूट करायला अलाउड नव्हतं म्हणून हा बाहेरचाच परिसर तुम्हाला दाखवते. आणि बऱ्यापैकी बांधकाम इथे चालू होतं आणि मंदिरात ना जास्त गर्दी पण नव्हती. तर गेल्या गेल्याच आम्हाला एकदम मस्त दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. आणि मग नंतर आम्ही निघालो राम मंदिराकडे. तर Hriday हे सगळं पहिल्यांदाच अनुभवत होता आणि खूप खुश होता. तर खूप मस्त मस्त गाणी झाली आणि इथे बाळरामाला ठेवत होते पाळण्यात आणि त्यानंतर राम जन्माचा उत्सव चालू झाला.
जास्त
पेढा खातोय आम्ही.
गाल कोणी चावले रे गालावर
ते कुंकू लावलंय, हा ते मच्छर चावलं.
बघ.
पप्पी घेतली. तर हॅलो नमस्कार, आम्ही आता परत चाललो आहोत रिटर्न आणि मंदिराचं चालू आहे काम, बऱ्यापैकी काम चालू आहे. अर्धा रस्ता नॉर्मल पायऱ्या होत्या त्या त्याने आलो आम्ही आणि आता अर्धा रस्ता असा चढ आहे. ऊन पण खूप आहे, दम लागला, पण मस्त वाटतंय, छान वाटलं. दर्शन एकदम भारी झालं, एकदम पिंडीला हात लावून दर्शन झालं. म्हणून तर परत बरोबर राम पाळण्याच्या वेळेस आम्ही पोहोचलो आणि पाळणा पण भेटला, तर ते पण एकदम छान वाटलं. सगळं टाइम टू टाइम झालं. आता बघू, हृदयला घेते आम्ही टी शर्ट तरी आता मला दाखवते.
चला वेगळा
पकडे बाई त्याला, तो बघ कसा करतोय.
घ्या, वाईटच घ्या.
ऑफ व्हाईट छान वाटतोय ना हा थोडा.
हा.
तो छान वाटतं. Back side.
done
आहा आहा.
येईल ना दीदी हा? आणि हा घेतलाय रिदूसाठी.
वा,
ये आता वन टू थ्री ये.
चलिए, धन्यवाद.
बघा इकडे दोघे.
कसं वाटतंय संचू?
खूपच मस्त,
खूपच मस्त. कसं हृदय आलाय ते कसं वाटतंय तुला?
एकदम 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 मस्त.
चलो, हे बघा कसं दिसतंय हृदय. हृदय, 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 हृदय.
हाय पप्पा, आईस्क्रीम पडेगा?
तर आम्ही चाललो आहोत आता इथे कळमजा माता मंदिर आहे, बाजूलाच आहे.
हृदय बघ गाईसोबत खेळतोय.
खुश ना?
त्याने किती प्रेमाने घेतली हळूच. मंकी आहे, दाखव कुठे मंकी, कुठे दाखव, दाखव मंकी कुठे आहे मंकी. निंबूच पितोय ना
निंबूचा
थंड आहे ना.
तू? सगळं पिले.
कचरा असेल ना डबा.
बस बस, मला तो काय दिसत नाही. More more more.
What do you want?
You want more? तर आम्ही आता एक खूप सुंदर ठिकाणी आलोय, तुम्हाला दाखवते. मला माहित नाही कॅमेरा किती जस्टिस करतोय पण, आणि पण मी दाखवते परत एकदा. पण एवढं सुंदर दिसतंय इथून. आणि ह्याला काय बोलतात बाबा?
ठाणा विभाग कोकणपट्टी आहे. तर भीमाशंकर मंदिरच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही पण कधी आलात तर नक्की येऊन बघा, खूप सुंदर आहे.
आम्ही पुणे जिल्ह्यात आहे.
आम्ही पुण्या विभागात आहे आणि इथून ठाणा जिल्हा चालू होतो असं पप्पांनी सांगितलंय मला. <laughs> पण खूप ब्युटिफुल आहे आणि एवढी भारी हवा सुटली आहे ना. आणि तीन वाजले दुपारचे, ऊन नाहीये, आभाळ आलाय आणि एकदम मस्त वाटतंय. हा धुकामुळे थोडंसं वाईट दिसतंय. हे बघा कसं वाटतंय,
मस्त मस्त
मस्त आहे ना, खूप सुंदर आहे. थांबा तुम्हाला दाखवते एकदा. तर हा बघा सुंदर व्ह्यू आहे आणि खाली तुम्हाला थोडंसं धुकं पण दिसत असेल, कारण इथे बघा किती छान वाटतंय आणि गाव पण खाली थोडं थोडं दिसतंय. खूप ब्युटिफुल आहे. आणि इथे रोपं करतात लोक भाताची, तर त्याच्यामुळे ते खालची जमीन हे करतात, जाळतात वगैरे, तर त्याच्यामुळे हे सगळं पांढरं पांढरं.
हवा लागली ना.
तिकडे बघून इकडे. Hi hi
Cookie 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 hi
one two.
डिशम डिशम
डिशूम. <laughs> आम्ही इथून निघालो आहोत हनुमान तळकडे
नाही मग तुम्हाला कधी माहिती निवडू आला?
अरे हा रोडच आहे ना.
आणि काय माहिती किती लांब आहे, पण छान आहेत म्हणतात बघायला, तळ वगैरे आहे आणि मंकीज वगैरे असतात खूप सारे.
पण तिथपर्यंत एक होतं कसं माहिती? हा मग परत यावं लागेल पप्पा, माहिती नसेल तर. अहो तर चालायला आता कोणाला ताकद नाही.
तर मंकीज दिसतील की नाही माहिती नाही, पण रिधूला दाखवूया म्हणून चाललंय.
विचारू का?
चला.
शेकरू.
दोन किलोमीटरचा रस्ता होता, पण रस्त्यात जाताना एवढी खडक लागली रस्त्यात की पुढे जाऊ की नको हे आम्ही मध्ये रस्त्यात विचार करायला लागलो. पण पुढे पोहोचल्यावरती खूप मस्त असा व्ह्यू होता आणि झाडं वगैरे खूप छान होतं.
ही आपली गाडी आणि हे आहे भीमाशंकरचं जंगल. इकडने हा रस्ता आहे. हनुमान तळे म्हणून एक आहे, तिथे मंदिर आहे हनुमानाचं, दोन किलोमीटर आतमध्ये जंगलात. तर तिथे आम्ही आलो आहे आता सध्या. ह्याला म्हणतात महामंडलेश्वर हनुमान तळ. आता येताना आम्हाला डिअर दिसलेला, पण लगेचच कॅमेरा चालू नाही करता आला म्हणून काय शूट नाही करू शकलो आम्ही. आमचे व्हिडिओग्राफर व्हिडिओ शूट करत होते, पण काय बोलणार. हॅलो गॉड, बापा नमस्कार करा. मंकी गॉड.
ही विहीर आहे.
आणि खूप घनदाट जंगल आहे, म्हणजे ते खूप सारे प्राणी आढळतात.
हा आढळतात.
तू पण नमस्कार बाप्पा. येस, सर्वांना सुखात ठेव.
हे बघा हृदयचे बाबा कुठे चाललेत. अहो
तर हनुमंताला इथे हे एक मंदिर आहे हनुमानाचं. इथे वर एक पायवाट आहे, मस्त घनदाट जंगल आहे, एकदम शांत आहे, कोणीच नाही आजूबाजूला. मीच पुढे आलोय, ते सगळे मागे राहिलेत.
हे आले हृदयचे बाबा. आता बघूया किती प्राणी दिसले, काय काय दिसलं विचारूया आपण. काय काय दिसलं हो तुम्हाला?
एक मोर दिसला आणि एक बिबट्या दिसला,
हा, अरे बापरे. हा, मोर आणि बिबट्या अजून.
गप्पा मारत होते तिकडे बसून.
हा, मग तुम्हाला काही जेवण बिवण दिलं त्यांनी?
नाही हा बाबा.
चहा पाणी? हृदय काय?
Bye bye. Bye bye.
Bye bye. जय श्री महाकाल. तर हो, असा असा स्पेंड केला आम्ही दिवस. तुम्ही बघितलं किती मजा आली, किती धमाल केली सगळ्यांनी. आणि काय म्हणते, एक डिअर दिसलेला, फक्त तो मला दिसला, पण मी रेकॉर्ड करायला गेले आणि तितक्यात ब्लर झाला कॅमेरा अचानक व्हिडिओ, आणि परत मग तो डिअर घाबरून पळून गेला. एकच होता, खूप क्यूट होता, छोटूसा होता. तर हो, असा होता मग आमचा दिवस आणि I hope तुम्हाला आवडला असेल. आणि येस, आवडला असेल तर आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो, आणि भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय. आणि रिटर्न निघताना एक नाही तर दोन डिअर आम्हाला दिसले.